नमस्कार, मी डॉक्टर रेश्मा पवार, संचालिका Kolhapur cancer centre. Cancer हा शब्द उच्चारला की सामान्य लोकांमध्ये सगळ्यात पहिलं इमोशन कुठलं येतं ते भीती. कारण ह्या आजाराबद्दल इतकी गैरसमजूत आहे अजूनसुद्धा लोकांमध्ये की ती आम्ही ॲज cancer डॉक्टर्स रोज बघत असतो. एकेकाळी असं होतं की तंबाखू खाल्ल्याने, व्यसन केल्याने cancer होतो, मग तो तोंडाचा असू दे, घशाचा असू दे, पोटाचा असू दे. पण आजकाल स्त्रियांमध्ये स्तनाचा जो cancer आपण बघतो ना, त्याच्यामुळे लोकांमध्ये नवीनच प्रश्न उद्भवायला लागले. वीस, पंचवीस, तीस वर्षाची मु बाई, हिला कसा cancer होऊ शकतो? हिनी तर कधी तंबाखू बघितलेलं सुद्धा नाही आहे आणि हिला जर झाला तर तो मलासुद्धा होऊ शकतो. हा असा प्रश्न बऱ्याच बायका मला विचारत असतात. तर अनफॉर्च्युनेटली स्तनाचा cancer आजकाल इतका वाढत चालला आहे की आम्ही cancer डॉक्टर्स त्याला ऑलमोस्ट साथीचा आजार म्हणायला लागलो आहे. तो इतक्या जास्त प्रमाणामध्ये वाढायला लागला आहे. दोन हजार पंचवीसपर्यंत भारतामध्ये एक लाख बायकांमध्ये साधारणतः बारा ते पंधरा बायकांना हा cancer होऊ शकतो. त्यामुळे ह्या आजाराबद्दल माहिती करून घेणं आणि ह्या आजाराच्यासाठी जर काही पूर्व तपासण्या असतील तर त्याच्याबद्दल माहिती करून घेणं हे फार गरजेचं आहे. मी बऱ्याच वेळा बायकांना सांगत असते की टी व्हीवरच्या चॅनल्सवर सिरियलमध्ये आता सासू काय करणार आहे, सून काय करणार आहे ह्याच्याबद्दल जेवढी उत्सुकता असते तेवढीच उत्सुकता आपल्याला आपल्या शरीरामध्ये होणाऱ्या बदल आणि त्या बदल ओळखून घेण्यासाठी काही चाचण्या आहेत का ह्याच्याबद्दल तितकीच उत्सुकता असायला पाहिजे. तर स्तनाचा cancer हा एकेकाळी चाळीशी नंतर होत होता, पण आम्ही आजकाल मॅक्झिमम पेशंट वीस ते चाळीस या वयोगटात बघतो. तर काय आहे, हा आजार जर मला, तुम्हाला, कोणाला जर होणार असेल आणि तो जर मला जर होणार असेल तर तो प्राथमिक अवस्थेत शोधून काढणं हे माझी जबाबदारी आहे. तर स्तनाचा cancer प्राथमिक अवस्थेत शोधण्यासाठी जी पूर्व तपासणी किंवा स्क्रीनिंग टेस्ट जी W H O World Health ऑर्गनायझेशननी suggest केली आहे, तर ती टेस्ट आहे मॅमोग्राफी. तर मॅमोग्राफी हा शब्द बऱ्याच बायकांनी ऐकला असेल, पण ते काय आहे बऱ्याच बायकांना माहीत नाही. तर मॅमोग्राफी हा स्तनाचा एक वेगळ्या प्रकारचा एक्सरे असतो. तर ह्या प्रत्येक स्तनाचे दोन एक्सरे काढले जातात, वरून खाली आणि साईडनी. ह्या पद्धतीने स्तनामध्ये ज्या काही गाठी असतील त्या कुठल्या प्रकारच्या आहेत, त्याच्यामध्ये कॅल्शियमचं किती डिपॉझिशन झालं आहे ह्याचा अभ्यास केला जातो आणि आम्ही सांगू शकतो की ही गाठ साधी आहे का ही गाठ cancer ची पूर्व प्र प्रकार आहे की काय आहे, ह्या आपण गोष्टी सांगू शकतो.
त्याचबरोबर स्तनांमध्ये न लागणाऱ्या ज्या गाठी असतात, ज्या आतमध्ये असतात, त्या या टेस्टमधनं आपल्याला दिसू शकतात. बऱ्याच वेळेला स्तन मोठं असलं की आतमध्ये एखादी जर छोटी गाठ आहे ती हाताला कधीच लागत नाही, किंवा एखादी छोटी गाठ असेल वन सेंटीमीटरची तर ती कधीच लागत नाही. पण मॅमोग्राफी या टेस्टमधनं मात्र नक्की ह्या गाठी पिकअप होतात आणि त्याचं कुठला प्रकार आहे हे आम्ही अंदाज लावू शकतो. असं होऊ शकतं की एखादी गाठ आहे आणि ती cancer ची नाही आहे, पण आपल्या जेव्हा लक्षात येतं की माझ्या शरीरामध्ये गाठ आहे, तर नक्की मी पुढच्या वर्षी परत त्याचा एक एक एक्सरे करून त्याच्यामध्ये होणारे बदल बघू शकते आणि डॉक्टरांचं ओपिनियन घेऊ शकते. तर डब्ल्यू एच ओनी सांगितलेलं आहे की ज्या स्त्रियांमध्ये cancer नाही आहे त्या स्त्रियांनी किंवा ज्यांच्याकडे फॅमिली हिस्ट्री नाही आहे त्या स्त्रियांनी वयाच्या चाळीशीनंतर वर्षातनं एकदा ही टेस्ट करायची असते. आणि ज्या स्त्रियांमध्ये फॅमिली हिस्ट्री आहे ब्ल ब्रेस्ट cancer ची, म्हणजे रक्तातल्या नात्यातल्या कुठल्या तरी स्त्रीला cancer असेल तर त्या स्त्रीनी मात्र शंभर टक्के ही टेस्ट पस्तीशी नंतर करायलाच हवी. कारण आपल्या जर फॅमिली हिस्ट्री असेल स्तनाच्या cancer ची, म्हणजे रक्तातल्या नातातल्या, म्हणजे बहिणीला, मावशीला, आईला, मुलीला, आजीला जर cancer झाला असेल स्तनाचा तर आपण हायरिस्कमध्ये मोडतो. अशा स्त्रियांनी मात्र नक्की ही टेस्ट करून घेतली पाहिजे वयाच्या पस्तीशी नंतर वर्षातनं एकदा. आता एकेकाळी हे टेस्ट करायचे जे मशीन्स ना फार कमी होते, पण आता I am very sure की प्रत्येक शहरामध्ये एक ते दोन मशीन्स आहेत. तर ही टेस्ट आपण करून घ्यावी आणि त्याच्यामधला जो रिपोर्ट आहे तो रिपोर्ट आपल्या डॉक्टरकडे जाऊन एकदा डिस्कस करून घ्यावा. मी माझ्या मैत्रिणींना नेहमी अर्ज करते आणि तुम्हाला सगळ्यांनासुद्धा ही विनवणी करते की ज्या वर्षा ज्या महिन्यामध्ये आपला वाढदिवस असेल ना, किंबहुना ज्या दिवशी आपला वाढदिवस असेल ना त्या दिवशी जाऊन ही टेस्ट करून घ्यावी आणि तो जेव्हा रिपोर्ट नॉर्मल येईल ना तेव्हा ती सगळ्यात मोठी गिफ्ट असेल आपल्याला, जी आपण स्वतःला देऊ शकतो. आणि ह्या प्रकारे प्रत्येक वर्षी ती टेस्ट करून घेतली पाहिजे आणि आपण आपल्या तब्येतीसाठी जी आपली जबाबदारी आहे ती नक्की पाळायला पाहिजे. तर मॅमोग्राफीबद्दल तुम्हाला कुठलीही शंका असेल तर या व्हिडिओनंतर खाली कमेंट्समध्ये त्याचे तुमचे प्रश्न लिहा, मी नक्की तुम्हाला त्याच्याबद्दल उत्तर देईन, किंवा खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर फोन करा, मी तुमच्या प्रश्नांची नक्की उत्तरं देईन. एक डॉक्टर नाही तर एक स्त्री, तुम्हाला मी हा दुस तुम्ही जर स्त्री असाल तर तुम्हाला हा एक संदेश देऊ इच्छिते की ॲज अ स्त्री आपण बऱ्याच वेळेला आपलं सगळं कॉन्सन्ट्रेशन आपल्या फॅमिली मेंबर्सवर देत असतो, पण तेवढीच जबाबदारी ही आपण आपल्या तब्येतीबद्दल पण करायला पाहिजे. कारण स्तनाचा cancer असा आहे, जर तो प्राथमिक अवस्थेत तुम्ही जर निदान केला ना तर तो पूर्ण बरा होऊ शकतो आणि तुम्ही तुमचं नॉर्मल आयुष्य जगू शकता. आणि जर तुम्ही माझे जर बांधव मित्र जर हे बघत असाल तर तुमच्या बायकोला एखादी जर गिफ्ट द्यायची असेल ना तर साडीपेक्षा वर्षातनं एकदा तिची मॅमोग्राफी टे टेस्ट तेवढी करून घ्या. त्याच्यासारखी चांगली गिफ्ट कुठलीच नसू शकते. धन्यवाद.